नमस्कार, Bhusale's starमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आज मी घेऊन आले एक अशी उपवासाची भन्नाट recipe. चला तर वेळ वाया न घालवता लगेच recipe ला सुरुवात करूयात. इथे एक वाटी मी साबुदाणा घेतला आहे आणि मिक्सरला असं बारीक करून घेतलं आहे आणि एक वाटी भगर घेतला आहे. भगरसुद्धा असंच मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. भगराला बऱ्याच भागामध्ये वरई किंवा उपवासाचे तांदूळ असंही म्हटलं जातं. आता आपल्या मिक्सरला बारीक करून झालेलं आहे आणि त्याच भांड्यामध्ये हिरवी मिरची असं मी वाटून घेतली आहे आणि त्यामध्ये उपवासाचं मीठ घालायचं आहे सिंधलोन, आणि याच्यामध्ये जास्त आंबट नसावे असं दही घालायचं आहे घट्टसर, एक चमचा घालायचा आहे आणि दोन मोठे चमच भाजलेले शेंगदाण्याचं कूट घालूयात. आणि ते दोन बटाटे उकडून घेतलेले आहेत, तर हे बटाटे असे खिसून घालायचे आहेत किंवा तुम्ही मिक्सही करू शकता हाताने, पण त्यापेक्षा हेच बेटर आहे की आपण खिसणीने खिसून टाकलं तर कसं सर्व बारीक होतं आणि छान असं मिक्स होतं पिठामध्ये. तर बघा सर्व असं खिसून घ्यायचं आहे. आता हे सर्व मिश्रण आपण असं एकजीव करून घ्यायचं आहे, असं सर्व मळून घ्यायचं आहे. असं जसं आपण गव्हाचं पीठ मळतो त्याच पद्धतीने असं मस्त मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकत, जास्तही पाणी टाकत, जास्त घट्टसरही करायचं नाही आणि जास्त पातळही करायचं नाही आहे. जसं पाणी लागेल तसं आपण थोडं थोडं असं पाणी टाकत ह्याला मळायचं आहे. असं का ते माहीत नाही, परंतु उपवासाच्या दिवशीच सगळ्यांना कुरकुरीत चटपटीत असं मस्त असं चमचमीत खाण्याचा प्रत्येकाचा बेत असतोच. आता आपलं पीठ मळून झालेलं आहे. तर बघा फ्रेंड्स, अशा पद्धतीने आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर आपला पिठाचा गोळा तयार झालेला आहे. तर आता आपण दहा ते पंधरा मिनिटांसाठी असं झाकून ठेवूयात. आता यासोबत खाण्याकरता आणखी काहीतरी एक्स्ट्राचं चटपटीत हवंच ना, म्हणून मी आज चटणीची ही recipe शेअर करणार आहे. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. अर्धी वाटी कच्चे शेंगदाणे घेतले आणि तीन हिरव्या मिरच्या घेतल्या आहे आणि उपवासाचं मीठ म्हणजे सिंधलोन आणि ते एक मोठा चमच्याने दही घातलं आहे घट्टसर आणि त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि असं मिक्सरला मस्त असं बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर बघा किती छान चटणी झालेली आहे आपली, बघू शकता जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. आता ही आपली उपवासाची चटणी तयार झालेली आहे. तर फ्रेंड्स, कशी वाटली तुम्हाला ही चटणी कमेंट्समध्ये नक्की सांगा. आता कढईत तेल घालून आपण गरम करून घेऊया तेल आणि आपली चटणीसुद्धा तयार झालेली आहे. तर आता दहा ते पंधरा मिनटं झालेले आहेत चटणी वाटेपर्यंत. तर आता बघा आपलं पीठ किती मस्त असं फुगलं आहे, मस्त झालेलं आहे. तर दहा ते पंधरा मिनटं पूर्ण झालेले आहेत. तर बघा आता ह्या पिठाचं काय करायचं आहे आपण ते बघूया. आता ह्या पिठाचं असं मस्त असे गोळे तयार करायचे आहेत, असं मस्त गोल आकार द्यायचा आहे हाताने आणि त्यामध्ये असं होल पाडून घ्यायचं आहे, म्हणजेच आपले हे मेदूवडे आहेत.
म्हणूनच आज मी बनवते सर्वांनाच आवडणारा मस्त असा बाहेरून कुरकुरीत आतून मऊ लुसलुशीत अजिबात तेल न पिणारा आणि अगदी झटपट काही मिनिटांमध्येच तयार होणारा menduvada. ज्यांना कुणाला menduvada जमत नसेल ना त्यांनी हा menduvada बनवून बघावा. अतिशय सोपा आहे, कमी वेळात, कमी कष्टात आणि कमी साहित्यांमध्ये अगदी झटपट तयार होतो. तर बघा असे मेदूवडे सर्व आपल्याला बनवून घ्यायचं आहे अगोदर. असे सहा पाच चार म्हणा किंवा कितीही आपण अगोदर बनवून घ्यायचे, जेवढे एका बॅचमध्ये बसेल तेवढे असे बनवून घ्यायचे आहेत. तर आता माझे चार बनवून झालेले आहेत. तर आता मी पहिला बॅच सोडत आहे तळण्यासाठी. तर बघा असे हाताने किंवा हाताने टाकू शकता, नाहीतर तुम्ही चमचवर असं पकडून सोडू शकता त्यामध्ये, कारण असं हाताने सोडलं तर काय होईल की आपल्या हातावरच तेल उडतं. म्हणून आपण असं ज्याला जमत नसेल त्याने हा चमच्यावर घेऊन सोडू शकतो. आणि सोडल्यानंतर दोन ते तीन मिनिटानंतर आपल्याला चमच्यानं असं हलवायचं आहे, कारण अगोदरच हलवलं तर फुटतील, त्यामुळं दोन ते तीन मिनिटांत चांगलं असं तेल पिलं आणि जोपर्यंत बुडबुडे कमी होत नाही तोपर्यंत चमच्यानं हलवायचं नाही. त्यानंतर आपल्याला असं चमच्यानं हलवायचं आहे, कारण एकमेकांना चिटकूनही बसू शकतात. तर बघा किती खरपूस रंग आलेला आहे, मस्त असं आपले मेदूवडे तळत आहेत. आता आपले मेदूवडे तयार झालेले आहेत. तर बघा किती छान असं मस्त असं खरपूस रंग आलेला आहे. तर बघू शकता या मेंदूवड्याचं जे पीठ आहे ते कसं वाटून घ्यायचं आहे. तर बघा जास्त जाडसरही वाटायचं नाही आणि जास्त बारीकही करायचं नाही, म्हणजेच आपले वडे मस्त असे फुलतात आणि मस्त असं कुरकुरीत आणि लुसलुशीत होतात. तर बघा किती मस्त झालेले आहेत आपले वडे, दिसतच आहेत आपल्याला. आता दुसराही बॅच असं तळून घेऊयात. बघा मी चमच्याच्या साहाय्याने कसं टाकत आहे. बघा चमच्यावर ठेवायचं आणि सोडायचं आहे, कारण ज्यांना मेंदूवडे हातानं सोडता येत नसतील तेलामध्ये तर अशा पद्धतीने चमच्याने सोडायचं आहे, म्हणजेच आपल्या हाताला चटका हे लागणार नाही आणि वडे सोडता येतील. तर बघू शकता इथे मेंदूवडे आपले किती कुरकुरीत झाले आहेत. आता आपले पूर्ण मेंदूवडे तळून झालेले आहेत. तर बघा किती मस्त झाले आहेत मेंदूवडे, कुठलाही menduvada फुटला वगैरे काही नाही, मस्त झालेले आहेत. बघा उपवास म्हटला की आपण काय करतो, शेवटी आपण साबुदाणा खिचडीच करतो आणि किंवा कोणाला आवडत असेल तर ते भगराचा भात वगैरे करतात. साबुदाणा खिचडी नेहमीच खातो, पण तुम्ही एकदा नक्की हे उपवासाचे मेंदूवडे नक्की ट्राय करून बघा. एकदा असे उपवासाचे मेंदूवडे करून बघा आणि खाऊन बघा, तर बघा तुम्ही खातच राहाल हे मला पूर्ण गॅरंटी आहे. आणि कसे झाले आहेत ते नक्की सांगा. तर फ्रेंड्स, माझ्या आजची उपवासाची recipe कशी वाटली तुम्हा सर्वांना? जर माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. आणि असंच एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूयात, तोपर्यंतसाठी बाय बाय, thank you.